अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री Swami Samarth सर्वांना तुमचा तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. या जगात बघा फुकट काहीच मिळत नाही. तुमच्यावर आमच्यावर लोक जायलासुद्धा खूप प्रगती करावी लागते, बरोबर ना? त्यासाठी आपण स्वामी मार्गात असलं पाहिजे. लोक किती का जळना, स्वामी पाठीशी असलं की काहीही होत नाही. श्री स्वामी समर्थला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरू करूया. प्रपंच करून परमार्थ करणे एवढे सोपे नसते. कोणी चांगलं म्हणतील तर कोणी वाईट. आयुष्यात येणाऱ्या सर्व घटकांना आपण कुठेतरी निमित्त असतो. तो परमपिता परमेश्वर अदृश्य राहून आपल्या हातून चांगलीच कामे करून घेतो. आपल्यासारख्या लोकांना जन्म म्हणजे त्या भगवंताचा काहीतरी योजना असणे हे मात्र नक्कीच असते. असा मिळालेला जन्म सार्थकी लावणे ही आपली जबाबदारी नाही का? या जबाबदारीतून खूप परीक्षा भगवंत घेईल, पण आपण नामस्मरणाच्या जोरावर त्या सर्व परीक्षा उत्तीर्ण होऊया, पास होऊया, यात तीळ मात्र शंका नाही. आपले चांगले संकल्प लवकरात लवकर पूर्ण होत. श्री गुरुमाऊलींची अखंड कृपा राहो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज सदैव पाठीशी राहो. सद्गुरू श्री Swami Samarth महाराज आपल्या कायम पाठीशीच असतात. कायम ते म्हणतातच ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर अशा मार्गाने आपण जर ह्या परमार्थात, ह्या प्रपंचात जर स्वामी मार्ग स्वामी नामाची सेवा करत राहिलो, स्वामी नामाची प्रचिती करत सॉरी प्रचिती म्हणण्यापेक्षा आपण जर सर्वांना स्वामी मार्ग दाखवत राहिलो, Swami sewa करण्याचा मार्ग जर बऱ्याच लोकांना दावत राहिलो तर निश्चितच कुठंतरी आपल्यासारख्यांचा जन्माचा उद्धार होईल, जन्माचा पुण्याई होईल. भगवंत आपल्या पाठीशी असतात. भगवंताच्या जोरावरच आपण ह्या सगळ्या गोष्टी उत्तीर्ण होऊ. प्रत्येकानं ह्या आपण केलाच पाहिजे की आपण स्वामी मार्गात आहोत. प्रत्येकाची सुखदुःख जाणून, प्रत्येकाला येणाऱ्या अडचणीतून कशा ना कशामार्फत थोडी मार्गात साथ देऊन ह्या मार्गात त्या लोकाला आ त्या लोकांना आणून त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मनापासून केला पाहिजे. कोणताही स्वार्थ न बाळगला पाहिजे. प्रत्येकाने जर आपली जबाब जबाबदारी पार पडली तर निश्चितच स्वामी मार्गात कुणालाही कसल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, यातसुद्धा तीळ मात्र शंका नाही. सद्गुरू श्री Swami Samarth. जर तुम्हाला आपले व्हिडिओ निश्चितच आवडत असतील तर निश्चित एक श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या हातून ह्या नवीन वर्षी खूप खूप सेवेकरी तयार झाले पाहिजेत. बरेच स्वामी सेवेकरांचे प्रश्न सुटले पाहिजेत. संसार मार्गातून स्त्रिया असतात, त्यांना त्यांना पण जमेल त्या कामातून वेळ स्वामी नामस्मरणातून मिळाला पाहिजे. याच्या प्रयत्न करत राहिलो पाहिजे. प्रत्येकालाच कामं असतात, बिनकामाचं कोण नसतं. परंतु कुठलेही काम करता करता जर आपण स्वामी नामस्मरण करत राहिलो तर निश्चितच आपल्याला अडीअडचणीत स्वामी माऊली आपल्या हाकेला धावून येतात. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळी सांगत असते की आपण आपला वेळ थोडा तरी सत्कार्याला सत्कामाला लागलाच केला पाहिजे. स्वामी नामस्मरणात, स्वामी सेवेत, बरेच प्रकारच्या सेवेत, सामाजिक कार्यात, केंद्रातील कुठल्याही गोष्टीत तुम्ही भाग घ्या. तुमच्या प्रत्येक गोष्टीत भाग स्वामी माऊली घेतात. असं नाही की आपण रोज उठतोय न केंद्रात जाऊन बसतोय असं पण नाही हो. पण ज्यातून काही मिळेल तेवढा मोजका वेळ तो सुद्धा तुम्ही स्वामी मार्गात आपल्या आसपासच्या केंद्रात जाऊन प्रत्येक सेवेला हजर राहा. कोणत्या का ना कोणत्या कार्यक्रमात भाग घ्या. श्री Swami Samarth निश्चित पाठीशी राहतील.